I P L दोन हजार पंचवीस फायनल तीन जूनला I P एलच्या फायनल सामन्यामध्ये पाऊस पडला किंवा सामना रद्द झाला तर कोणता संघ विजेता ठरणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर पाऊस आला तर कोणाला विजेतेपद देतील? तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. I P L दोन हजार पंचवीसचा फायनल सामना हा तीन जून रोजी अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. तर तिथे सध्या थोडे पावसाचे संकेत दिसत आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर फायनलमध्ये पोहोचलेले आहे. फायनलमध्ये पाऊस पडला तर कोणत्या संघाला विजेता ठरवतील? तर मित्रांनो, दोन हजार तेवीसला फायनल ही अहमदाबादच्या स्टेडियमवर होता. गुजरात टायटन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स यांच्यामध्ये पाऊस होता. हा हा फायनल देखील दोन दिवस चालला होता. पहिल्या दिवशी पावसाने खेळ थांबवला, त्यामुळे कोण त्या दिवशी मॅच झाली नव्हती. परंतु दुसऱ्या दिवशी मॅच झाली. दुसऱ्या दिवशीही पाऊस आला आणि परत गुजरातने पहिली बॅटिंग केली होती. नंतर सामना कमी ओव्हरचा करण्यात आला आणि चेन्नई सुपर किंग्स या सामन्यामध्ये विजयी झाली. तर अशीच या दोन हजार पंचवीसच्या I P एलमध्ये देखील पाऊस आला तर नियम काय आहे हे सर्वात आपण पाहूया. जर पहिल्या दिवशी पाऊस आला तर I P L फायनलसाठी रिझर्व्ह डे असतो. जर पहिल्या दिवशी पाऊस आला तर दुसऱ्या दिवशी सामना होऊ शकतो. परंतु पहिल्या दिवशी जर पाऊस प्रथम आला आणि नंतर उघडला तर एकशे वीस मिनिटानंतर ओव्हर्स कट होण्यास सुरुवात होते आणि अकरा वाजून छप्पन मिनिटापर्यंत जर पाऊस थांबला तर तेथून पाच पाच ओव्हरची मॅच होऊ शकते. जर पाऊस पहिल्या दिवशी थांबला तर पहिल्याच दिवशी मॅच रेफरी जे असतात ते पहिल्याच दिवशी मॅच करण्याचा प्रयत्न करतात आणि जर पहिल्या दिवशी पाऊस न झाला तर दुसऱ्या दिवशी सेम पोझिशन असते, रिझर्व्ह डे असतो, दुसऱ्या दिवशी ही मॅच होऊ शकते, दुसऱ्या दिवशी सामना होऊ शकतो. जर दुसऱ्या दिवशी सामना पावसामुळे झाला नाही, खूप धोधो पाऊस पडायला लागला आणि दुसऱ्या दिवशी सामना झाला नाही तर पॉईंट टेबलमध्ये जी पहिल्या स्थानावरती टीम होती आणि ती फायनल टीम आहे त्या टीमला विजेता घोषित करण्यात येते. परंतु एवढा मोठा पाऊस येणार नाही असे सध्या चित्र आहे, असे सध्या हवामान आहे. थोडी पाऊस होऊ शकतो परंतु एवढा मोठा होऊ शकणार नाही की तो मॅच रद्द होईल, दोन्ही दिवशी मॅच रद्द होईल असा पाऊस होऊ शकत नाही. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, I P एलचा हा नियम आहे, या नियमाशी आपण सहमत आहात का? आपणास काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.